गोवा बीच, तो समुद्र, समुद्र म्हणता येणार नाही, जंगल. जायला पण काही नाही, सरळ खाली. You know where is the road, you know where is the road. पूर्णपणे जंगलामध्ये आहे आणि ह्या जंगलामध्ये ना बरेचसे रशियन लोक राहतात. अशा ह्या जंगलामध्ये, घनदाट जंगलामध्ये, जिथं सकाळी यायची आपली हिंमत होत नाही, तिथं असे हे लोक येऊन राहत आहेत. तर त्यांच्या हिमतीला दाद दिली पाहिजे. आणि खरंच एकदम कडक आहे, म्हणजे थोडेसे ते नशेडी म्हणू शकतो ना आपण, तर नशेडी टाईपचे आहेत पूर्णपणे, हिप्पी कल्चर थोडक्यात. तर एवढ्या रात्री अंधारामध्ये ते इथं राहतात. लाईटची वगैरे सोय नाही, फोनपासून एकदम अलिप्त. नाही, फोन काही जणांपाशी आहे, बऱ्याच जणांपाशी, पण पूर्णपणे असे अलिप्त राहतात ते. बीचवरती पूर्ण खेकडे आहेत बघा, पूर्ण खेकडे जे ती दिसत असतील ना, हळून पाय वगैरे टाकावं लागेल. हे खेकडे बघा पळायलेत पळायलेत पळायले पळायले यो. तर असं आहे बघा, पूर्णपणे सन बाथिंग, पूर्णपणे न्यूड बीच आहे. आरंभोळचं हे बीच आहे. आणि तुम्हाला मी ना सन ले सॉरी स्वीट लेक आहे ना, स्वीट लेकच्या बाजूचा जो काही समुद्र आहे, ज्या समुद्रामधून एखादी छोटीशी नदी येते, त्या नदीमध्ये ना मडबाथ म्हणून आहे. एवढं मस्तपैकी तुम्हाला एन्जॉय करता येतं ना, प्रत्येक गोष्ट एन्जॉय करता येते. असं तुम्हाला नाही की फक्त तुम्ही एकदम न्यूड होऊन तुम्ही आंघोळ करू शकता. आणि बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या मी यूट्यूबवरती टाकू शकत नाही, यूट्यूब सेन्सर लागेल लगेच यूट्यूबचं. दुपारचे तीन वाजून गेले आणि वडापाव खातोय आपण. खरंच भूक लागलेली होती आणि मड आयलँड वगैरे पूर्ण जी काही माहिती होती मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. तर सध्या तर खतरनाक भूक लागली आहे.
आरंबोळ बीचवरील हा एक कॅफे आहे. कॅफे एवढा सुंदर आहे ना की आपल्याला इथं असं वाटतं की ॲक्च्युअल गोवा काय आहे ही इथे वाईब येते.
एका गोव्यातल्या कॅफेचा व्ह्यू बघा.
एवढा मस्त कॅफे आहे ना.
कॅफे रेडी आहे त्यांच्या नाईट प्रोग्रामसाठी, कारण सॅटर्डे आणि संडेला इथे खूप मोठ्या प्रमाणात पार्टी असते आणि तीच पार्टी सर्वजण एन्जॉय करत आहेत, एन्जॉय करतायत.
आणि इथे तुम्ही वॉशरूमला वगैरे जाऊ शकता. आणि गोव्यामध्ये जर आलात ना तर पाण्याची व्यवस्था तुम्ही तुमच्या जिम्मेदारीवर करा, कारण गोव्यामध्ये एक पाणी बॉटल जवळजवळ तीस रुपयाला आहे, म्हणजे एवढी महाग आहे.
म्हणजे सुरू होत आहे, त्यानंतर सगळी पार्टी सुरू होणार, जी की गोवा बीच आपण काय आहे ते बघू शकतो. तुम्हाला सांगतो पन्नास ते
तर तुम्ही तुमच्या हिशोबाने बघा.
आणि इथं काय असतं, दररोज संध्याकाळी पार्टी होत असते आणि त्या पार्टीचे पॉम्पलेट आजूबाजूच्या पर्यटकांना हे देत असतात. तर तसंच ही मुलगी मला देत होती. बघा, फोकस करा, कुठे करताय हे चुकीचं करताय तुम्ही.
D J stall, house therapy.
तर असंच आहे. हे पॉम्पलेट त्यांची जी काही जाहिरात आहे ती संध्याकाळी सात आठच्या दरम्यान इथे पार्टी सुरू होत असते आणि ह्या पार्टीला तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट येऊ शकता.
ही पार्टी आहे बघा संध्याकाळी गोव्यामध्ये. आणि आपण आपल्याला काही अरेंज करायची नाही पार्टी, आपण जिथे स्वस्त आहे तिथे जाऊ शकतो.
पण इथे महाग खूप आहे.
असं काही विशेष नाही आहे इथे येण्याचं.
म्हणजे साधारणतः चहा ऐंशी रुपयाला आहे, तर तुम्ही विचार करू शकता की किती महागाई आहे.
जस्ट संध्याकाळचा सनसेट होता, सनसेट मिस केला मी. फक्त आज गर्दी खूप जास्त आहे बघा इथे, गर्दी भयानक आहे.
म्हणजे फक्त बीच साईडला, अदरवाईज ठीक आहे, असं काही विशेष एवढं नाही आहे.
दररोज एवढी गर्दी नसते इथे, आज थोडी जास्तच आहे गर्दी.
तर नक्की गोव्याला येत असाल ना तर ह्या गोष्टीचा एकदा विचार करा आणि.
समुद्र किनाऱ्यावरचं वातावरण आहे, लोक आजही एन्जॉय करतात. एक प्रसंग सांगतो तुम्हाला मी. आत्ता मला एका मुलाचा मोबाईल सापडला होता. मोबाईल असेल एक वीस ते पंचवीस हजाराचा, आणि मी फ्लाईट मोडवरती होता. मी वाट बघत बसलो, फ्लाईट मोडवरचा फोन काढला. त्यानंतर बऱ्याच वाट बघत बसली थोडक्यात, तर त्याचा फोन आला आणि ते मी त्याला त्याचा मोबाईल परत केला. मोबाईल परत केल्यावर त्याची जी भावना होती ना एवढी, म्हणजे मी विसरू शकत नाही. I can't imagine की एखाद्याचा मोबाईल जर हरवला आणि जर तो सापडला, कोणी त्याला परत दिला ना, तर त्याच्या एवढं पुण्य कोणतंच नाही. कारण मी पंधरा दिवस झालं प्रवास करतोय. पंधरा दिवसाच्या प्रवासामध्ये मला बरेचसे लोक भेटले, त्यांनी मला मदत केली आणि माझ्याकडून जर ही मदत होत असेल ना तर माझं ते भाग्यच म्हणावं लागेल. कारण मी फोन ठेवूनही घेतला असता, पण माझे तसे विचारच आले नाहीत माझ्या मनामध्ये की कोणाचा फोन ठेवून घ्यावा म्हणून. कारण जाताना तो म्हणला की मी एवढा काही श्रीमंत नाही की मी तुला काही देऊ शकतो, फक्त एक सेल्फी घे. तर चला, एक आपल्यासोबत सेल्फी स्वतःहून आपण काय कमाई केली तर एका सेल्फीची कमाई केली आणि खूप मोठ्या पुण्याची. अशा ह्या गोष्टी आहेत बघा. आणि समुद्राचं वातावरण एवढं शांत झालंय आता. हे बघा, पाणी वाढत आले आता पाणी, कारण संध्याकाळच्या वेळी ना पाणी बऱ्यापैकी वर येतं आणि रात्री इथे खरं नाईट रात्रीची आहे. चला, आपल्याला जर व्हिडिओ काढता आले तर नक्की काढूया आपण संध्याकाळची. दिवसात इथं काही असं विशेष काही नसतं. मासे बघा, मासेमारी किती मोठ्या, खूप मोठमोठ्या प्रमाणात माशा इथे अडकल्यात आणि माशाचं काम चालू आहे, बांधव करत आहेत. संध्याकाळी आणि सकाळी दोन वेळेस अशा ह्या माशा करतात. माशामध्ये वेगवेगळ्या सायझेस आहेत बघा, माशा वेगवेगळ्या करतायत. ह्या जातीची माशी वेगळी आणि तिकडल्या जातीची माशी वेगळी, आणि ते ते यूज झालेत कारण प्रत्येकजण येतं आणि इथे बघतं नेमकं चालू काय आहे काय नाही. त्यांच्यासाठी ही नॉर्मल गोष्ट आहे. हे माशा काढण्याचं काम बघा, भरपूर साऱ्या माशा आहेत, एकदम फ्रेश माशा.
Don't need to pay.
Yeah.
And where you stay tonight?
Uh, rooms, they have, uh, some temples have rooms.
Uh-huh.
Yeah, but tonight you stay where?
Yeah, yeah. Uh, there is a T N J hai na, it's besides the temple. I just saw.
Ah, there is a temple.
Yeah, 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 yeah.
Ah, you been there now?
No, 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 no. I go buy uh, food like uh, banana.
Ah.
Uh-huh.
पुन्हा एकदा दुसरी नाईट आपली ह्या मंदिरामध्ये आहे बघा, ह्याच मंदिरामध्ये. अं, बघूया आपण काय होतं का नाही काय नाही ते. लवकरात लवकर मोबाईल आणि चार्जिंग म्हणजे पूर्ण गॅजेट्स चार्ज करावे लागतील, कारण सकाळी खूप उशीर झाला होता उठायला, सात वाजले होते. सहा वाजता मला इथून कोणत्याही हालतीमध्ये निघावं लागेल, त्याशिवाय मला ऑप्शन राहणार नाही. आणि चाळे कुठं करायचे असतात, काय करायचे असतात हे देखील समजलं पाहिजे. जे कपल आहे बघा आता ते, I think तुम्ही समजू शकता का आहे ते. बरं जाऊ द्या, डायरेक्ट आपण उद्या उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की नेमकं लेक व्ह्यू कोणता आहे, लेक व्ह्यूच्या बाजूला जे काही मडबाथ आहे अजून ते कशा प्रकारचं आहे, म्हणजे अशा भरपूर विषयावर मी तुम्हाला बोलणार आहे. पण त्यानंतर.